Audio Jungle. Audio Jungle.
42 Solapur Lok Sabha मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार माननीय प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारार्थ मंद्रुपमधील सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली प्रचाराचा शुभारंभ इथे आम्ही करीत आहोत. तर या होम टू होम प्रचारासाठी आम्ही मंद्रुपमध्ये एकूण जे 6 वार्ड आहेत त्या प्रत्येक 6 वार्डामध्ये स्वतंत्र अशी टीम तयार केलेली आहे. त्या टीमला प्रचाराचे साहित्य देऊन आम्ही आज आणि उद्या या 2 दिवसामध्ये प्रत्येक घराघरामध्ये पोहोचून काँग्रेस पक्षाचे चिन्ह तसेच काँग्रेस पक्षाने जे न्याय गॅरंटी दिलेला आहे तर त्याच्यामध्ये युवकांना अग्निवीर योजनेपासून मुक्तता, तसेच 30 लाख सरकारी नोकऱ्या येत्या जून महिन्यामध्ये, महिलांना महालक्ष्मी योजनेअंतर्गत वर्षाला 1 लाख म्हणजे महिन्याला 8,500, तसेच कामगारांना किमान वेतन 400 रुपये, तसेच जातीनिहाय जनगणना आणि शेतकऱ्यांना सर्व शेतीमालावर GST 100% माफ करण्यात येईल. आणि या होम टू होम प्रचारामधून आमचे उमेदवार प्रणितीताई शिंदे, काँग्रेसचे चिन्ह हात, तसेच या मतदानामध्ये प्रणितीताई शिंदे यांचा अनुक्रमांक 1 आहे. आणि इथे जमलेल्या प्रत्येकाला व काँग्रेस कार्यकर्त्यांना, महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांना मी सांगू इच्छितो की घरोघरी जाऊन पक्षाचे चिन्ह सांगून त्यासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करण्यासाठी आवाहन करावे अशी मी इथे घोषणा करतो. जय.